तर मित्रांनो, दोन तीन दिवस मी गावाला गेलो होतो. तर हे तर तुम्हाला माहिती आहे, कारण तुम्ही माझ्या इंस्टा स्टोऱ्या बघत होता. मी गेलो होतो सुरतला. अजून मी सुरतला कशासाठी गेलो होतो ही गोष्ट तर तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच, कारण तर मी खूप मोठा एक निर्णय घेतला आहे. तो निर्णय म्हणजे आपण सक्सेस करणार म्हणजे करणार मी. पण सुरतवरून आल्यावर कळलं की बाळाचं पोट लागलं दुखायला. तर हिने म्हणजे अगोदर सांगितलं पण नाही, कालच्यापासून बाळाचं पोट दुखतंय. तर हलगर्जीपणा करतात कुठल्या पण गोष्टीत. सांगायची म्हणजे हे असतं का नसतं काय,
सांगायला काय नाही, तिथे डॉक्टर पाशी नेलं ना, डॉक्टर काय म्हणतात की हे असं होत राहतं लहान आहे.
असं होत राहतं, पण न्यायचं काम आहे आपलं.
परत मग तुम्ही तुम्हाला सगळ्यांना वाटतं की मी तुम्हाला सगळ्यांना घाबरून टाकते, म्हणून म्हटलं बाबा फुकला, परत ते औषधं ते औषधं पाजली.
हम्म.
हम्म
उचलती गाडा लागली चल. तर दवाखान्यात चाललोय मित्रांनो. तर आता बघू डॉक्टर काय सांगतात काय नाही.
चल चल.
उठ उठ, उचल लवकर चल. तर तिला त्रास व्हायला लागलाय म्हणून ती सारखं रडायला लागली. कालच्यापासून असा त्रास चालू आहे बाळाला. आईला विचारतो, आई आहे बाय कालच्यापासून रडते ना. चल रिक्षा येऊन थांबली बाहेर. आरूला काय करायचं नाही सर,
न्यावं लागेल नाही तर कशी पळती माहिती आहे ना ती.
जाऊन बसले रिक्षात.
ती चिठ्ठी घेतली का?
चिठ्ठी घेतली चल. दुसरं काय नाही ना घ्यायचं
ओ का तिनं कुठं ठेवले ती वाईच
काय ठेवते, चल जाऊ दे.
करत ठेवते.
तर आता बाळाला डायरेक्ट दवाखान्यात घेऊन चाललोय. तर काय म्हणते चला, ह्याच्यामुळे जर जास्त पोटात दुखत असेल, हिने काय तर खाण्यामध्ये ज्या बदल झाला असेल. बस आतमध्ये काय काय. तर इकडे बघा आरू रिक्षात बसली.
सर ग बाळा तिथं जा कोपऱ्यात.
सिलेंडर ही कर की एक.
तर चुरून खावं लागतं म्हणून मी काय करते माहितीये का, भात खाते. त्यामुळं कसं मला असं वाटतं की बाबा बा भाकर भाकरीमुळे त्रास होत असेल तर मग मी भात खायला सुरू केला माहितीये का, तिला त्रास होतो. आता काय करू, हिला कशाला त्रास होतो तीच कळत नाही नेमकी मला. पण
हो आता डॉक्टर पाशी गेल्यावर डॉक्टर सांगतीलच काय असेल.
डॉक्टर रागवतात मला, म्हणून भीती वाटते जायला खरं तर.
काय काय
रागवतात ते डॉक्टर.
कशा मग
ती काय म्हणतात माहितीये का, काय नाही बाळ लहान आहे, लहान असल्यावर त्यांच्या पोटात ते काय ते बनलेलं नसतं, त्यांना पचायचे जे जरा वेळ लागतं, तुम्ही लगेच दवाखान्यात आणायचं नसतंय, असं होत राहतं असं म्हणतात.
हो मी बोलतो आता डॉक्टरांना.
हा, कारण की तिला कालपासून रडते आणि मी कालपासून मी कोणालाच काय बोलले नाही.
आरू सांगायचं असते कसं माहितीये, परत जास्त झाल्यावर ती बारकं बाळ आहे
पण विषय काय होतो माहितीये का, मी सांगितलंय ना मग तुम्हाला खरंच हे झालेल्या गोष्टी आहेत, तुम्हाला सगळ्यांना वाटतं काय मी तुम्हाला घाबरून टाकते का काय, असा विषय होतो.
का, पण सांगताना नीट सांगायचं असतं, घाबरवायचं नसतंय.
मग आता
तुझं सांगण्याची पद्धत पण वेगळी असते.
मग मी मी स्वतः कालपासून घाबरले, तरी पण मी माझं मी शांत बसले माहितीये का. मी मी काहीतरी बोलते का तुम्हाला? बघ बघितलंय तुम्ही सकाळपासून मला
पण ह्या गोष्टी सांगायच्या असतात दवाखान्या गोष्टी आहेत ना बाळाच्या, ते सांगायला पाहिजे पहिल्यांदा.
सांगत.
बाकीचं काय गोष्टी तू सांग किंवा न सांग, पण बाळाबद्दल तर सांगत जाते.
हा मग
त्याची काळजी घेतली तरच तुमचा फायदा आहे.
मग तिला तीच म्हणतोय मी बाबा.
लहानपण लहान जेवढं त्याची काळजी आपल्याला बाबा कळत नाही तर लगेच सांगायचं नवऱ्याला, असं न असं व्हायला लागले, काय करायचं.
काय झालं, दोन तीन दिवस झाले मी इथं नव्हतो, मी गेलतो सुरतला.
अहो,
हा
चार दिवस झाले मी तिकडेच होतो सुरतमध्ये.
हा
आणि हिने इकडे म्हणजे कालच्या पासून बाहेर राहायला लागले. हिने ही गोष्ट म्हणजे सांगितली आईला तर सांगितली नाही.
कालपासून
गारवा बी आहे रे, गारव्यामुळे बी होतोय, छाती भरून येते.
काय माहित नाही का.
हा
हो, छाती पण भरून आली आहे जरा, खोकती पण.
ते काय होतंय, अरे मोठ्या मोठ्या माणसाला गारवा सण होईना,
बरोबर आहे की.
हा
हे तर बारका, याची ताकद किती त्याची प
आणि त्यात आरू काय करते माहितीये का?
हा
आरू तुझ्या तोंडापाशी येऊन खोकते, तिला झाली सर्दी खोकला आरूला.
हे व्हायरल इन्फेक्शन.
हा
हा
तिला तिला
तू तसं कशा बाय करते बाळाला? तुला सर्दी झाली का? तुला पण दवाखान्यात
इथून सरळच चला काका, सरळ
हा
जाऊ दे इकडून सहज.
चला.
सरळ.
हो
तर काय असेल ना बारक्या बाळाचं तर सांगत जा, हिचं तर सांगत जा.
हा मग चाललंय.
काय तुला कोण काय म्हणजे असं काय कवच बिवत नाही ते, तू फक्त घाबरायसारखं सांगत जा. तू नीट आधी तू स्टेबल होत जा आणि तू सांगत जा.
मलाच भीती वाटते हो, लहान लेकरांचं वाटतं कसं त्यांना बोल बोलता येते का, काय दुखतंय काय दुखत नाही, मग त्यामुळे मी स्वतः घाबरून जाते. आणि मग मी सांगायचं म्हटलं की मग मला टेन्शन.
आणि ही गोष्ट वेळेवर सांगितली ना, कसं माहिती आहे, दवाखाना लहान बाळाला काय बोलता येत नसतंय, त्यांचं काय दुखतंय काय नाही त्यांना काय सांगता येत नसतं.
मग तीच म्हणते हो.
मग ह्या गोष्टी तू आहे ना तू सांगायला पाहिजे
बर
एक तर त्याला बोलता येत नाही, त्याच्यामुळं ते कसं जवळ तेव्हा काळजी घेतली पाहिजे.
तुला एक. हा आज मग परत जास्त झाल्यावर कोण आपल्याकडे जास्त म्हणजे पैसा बिसा आहे का, आपण पैसेवाले जास्त, हे जास्त झाल्यावर लगेच दवाखान्यात पावायचं हे ती, आपण काय नाही जागीरदार. जास्त थोडक्यातल्या थोडक्यात जावं असतंय ना तेवढ्यातच बघायचं.
हा
तर मग ते बारीक नॉर्मल काय पण नॉर्मल होती.
त्याला कप बीप झाला असला तर त्याला ऊब बीब दिली पाहिजे.
हा
उभेनं सुद्धा लगेच फरक पडतो तो.
ठीक आहे,
ही लक्ष देत नाही कुठल्या गोष्टीला लक्ष देत नाही.
आजीनं तर द्यायला पाहिजे गेला का.
काय आजी काय आजीचं आजीचं लक्ष
मी म्हणतो आता हिला एक कळत नाही, अनुभव नाही,
कळलं का?
तिने सांगायला पाहिजे ना, पण ती सांगतच नाही घरी म्हणजे.
हिनं बी सांगितलं पाहिजे, आत्या असं व्हायला लागले, काय झालंय बघा हो, प्रशांतला सांगा, मला तुला सांगू वाटत नाही शब्द.
हा
अहो मी
अहो नुसतं फोन जरी केला असता ना तर मी डायरेक्ट म्हणलं असतं जावा दवाखान्यात, काय असेल ते माझी मी बघितलं असतं दवाखान्यात.
तुम्हाला वाटतंय मला काळजीच नाही की अं, काय ते छाती भरून आल्यावर नाकात नाही का हे बंद झाल्यानंतर मग ती ड्रॉप सोडावा लागतो. अरुण काय केलं, ती ड्रॉप पण संपून टाकला विनाकारण इथं तिथं टाकून टाकून. काय अं, तिला देत नाही ती घेती.
तिच्या हातात कुठल्या दवाखान्यातल्या कुठल्याच गोष्टी.
मग आबीला मी काल परवा दिवशी सांगितलं, आबी येताना तेवढा ड्रॉप घेऊन ये.
हा
तिच्या नाकात ती ड्रॉप सोडला, कारण की ती अं, छाती पण ती जरा गरगर करते आणि खोकते पण.
काका इथनं जाऊ द्या, इथनं आपण गेलो ना तर डायरेक्ट दवाखान्यापाशी जातोय.
कुठं येत ना
हा इथनं आतमध्ये म्हणजे जवळच्या जवळ पडतं, इथनं सहज दवाखान्यासमोर जातोय. आता इथनं पुढं काय पण होते पहिलं सांगत जा.
हा.
कसं आहे माहिती आहे का, ह्या गोष्टी सांगितलेलं.
बघ, एक पाच सात वर्षाच्या वर तर आईची काळजी आहे लेकराची.
हा
भरपूर लक्ष दिलं तरच ती लेकरं त्याला खाणं पाजणं टायमाला, आणि गारव्याचं जास्त लक्ष द्यावं लागतं बघ लहान लेकरावर.
लय म्हणजे गारवा सण होत नाही अण्णा. आता दवाखान्यात नंबर दिलाय,
एक तर कसं असतं, एक तर गारव्यानं टाळू पडते लेकराची.
हा. हा.
टाळू पडते
हा
जरा लक्ष दे जरा. म्हणजे एवढं उगा आता किती एक दोन महिने राहिले थंडीचं कुठं आता संपत आली थंडी.
आले आली संपत आली, परत काळजी आपलं काम आहे.
संपत आली.
हा
मग ते ती तर बघतेच की स्वेटर ते घालते तिला.
लक्ष देऊ स्वतःपेक्षा जास्त जरा बा जरा थोडं लक्ष. आणि काय तुझ्या न होत नसेल ना तर आईला तर सांगत जा गोष्टी. अजून फक्त हलगर्जीपणा कुठल्या गोष्टीत करू नको. अहो खाण्यापिण्यात जरा तू
थोडक्यात आहे तर थोडकं होत असतं बघ, मला माहित आहे.
हा अजून तुझ्या खाण्यापिण्याकडे म्हणजे ती जी खाते ना तू म्हणजे असं चुरून खात जा त्या त्या गोष्टी.
तीच तर चुरून, मग मी चुरून किती पण खाल्लं तरी म्हणता तुम्ही चुरून खात नाही. मी त्याच्या त्या टेन्शनने मी ती भात खायचं सुरू केलं माहितीये तुम्हाला.
भात खाल्ल्याने पण बाळाला त्रास होतो.
भात नाही होत.
जितकं तू अन्न चावून खाशील, काला करून खाशील, तेवढं त्या लेकराला पोचते काय मग.
हा.
तुला पण सर्दी झाली, तुला पण दाखवू दवाखान्यात.
तुम्हाला आणलंच तसं.